नमस्कार, मी प्रशांत तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये, ज्याचं नाव आहे DAILY INSPIRATION. मित्रांनो, बऱ्याच वेळा तुम्ही ऐकलं असेल की मार्केटमध्ये बॉंड्स या नावाची खूप चर्चा चालू असते. बऱ्याच वेळा तुम्हाला ऐकायला भेटलं असेल की बॉन्ड्समध्ये गुंतवणूक केल्यानंतर खूप सेफली रिटर्न भेटतात किंवा अशा प्रकारच्या बऱ्याच काही गोष्टी तुम्हाला ऐकायला भेटल्या असतील. तर आजच आपण त्या विषयावरती बोलणार आहोत की आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे शिकणार आहोत की बॉंड्स म्हणजे काय आणि बॉंड्स का इश्यू केले जातात आणि त्यानंतर बॉन्ड्समधली गुंतवणूक चांगली की वाईट, या तीन गोष्टी आपण खूप डीपमध्ये जाऊन शिकणार आहोत. आता सुरुवातीला आपण बघून घेऊ की बॉंड्स म्हणजे काय. आता बॉंड्स म्हणजे काय, तर बॉंड्स म्हणजे हा एक लोनचा प्रकार आहे ज्या ठिकाणी तुम्हाला लोन घ्यायचे नाही, द्यायचे आहे. तर आता तुम्हाला क्वेश्चन पडला असेल की लोन द्यायचं कोणाला, तर गव्हर्नमेंटना किंवा कॉर्पोरेट कंपन्यांना आपल्याला लोन पे करायचं आहे. तुमच्या मनामध्ये एक क्वेश्चन तयार झाला असेल की गव्हर्नमेंटला लोनची काय गरज आहे. तर लोनची गरज आहे गव्हर्नमेंटला, कारण की रोड कंस्ट्रक्शनसाठी जे पैसे लागतात गव्हर्नमेंट स्वतःच्या खिशामधून यूज नाही करत, कधी कधी लोनची पण गरज लागते. तर त्यासाठी गव्हर्नमेंट बॉन्ड्स इश्यू करतात, त्यामधून जी मिळणारी रक्कम असते ती त्या कामांसाठी यूज केली जाते. तर साधारण मराठी माणूस म्हणू शकतो की याचा प्रूफ काय, आपण लोन दिले तर याचा प्रूफ काय, तर याचा प्रूफ आहे ते बॉन्ड्स, जे बॉन्ड्स आपल्या नावावरती असतात. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तर त्यातून मिळणार काय, तर व्याज मिळणार. तुम्ही जी पैशाची गुंतवणूक केली त्यावरती तुम्हाला ठराविक व्याज भेटणार. तर मला असं वाटतंय की बॉन्ड्स म्हणजे काय ही संकल्पना तुमची क्लिअर झाली असेल. बॉन्ड्स इश्यू याकरता केले जातात की त्यांना भांडवलाची गरज असते. त्यामध्ये कंपन्या असतील किंवा गव्हर्नमेंट असतील तर त्यांना भांडवलाची गरज असते. आता दोन प्रकारे भांडवल तयार केलं जातं, त्यामध्ये पहिला प्रकार आहे इक्विटी आणि दुसरा आहे डेप्ट. इक्विटीमध्ये स्टॉक लिस्ट केले जातात आणि त्यानंतर भांडवल रेज केलं जातं. दुसरा प्रकार आहे डेप्ट. डेप्टमध्ये आपल्याला बऱ्याच वेळा बॉन्ड्स दिसतात. आता तुम्हाला दोन गोष्टी समजल्या असतील की इक्विटीमधून एक भांडवल तयार केलं जातं आणि त्यानंतर बॉन्ड्स किंवा डेप्टमधून भांडवल तयार केलं जातं. आता तुम्हाला क्वेश्चन पडला असेल की बँकांकडून का गव्हर्नमेंट लोन घेत नाही, तर त्याचे काही निकष आहेत, चला बघूयात. गव्हर्नमेंट कंपन्या किंवा कॉर्पोरेट कंपन्या ह्या बँकांकडून का लोन घेत नसतील, तर त्याचं एक प्रामुख्याने एक कारण आहे. ज्यावेळेस तुम्ही बॉन्ड्स खरेदी करतात त्यावेळेस तुम्ही रेट ठरवत नाही आणि ज्यावेळेस बँकेकडून लोन काढलं जातं त्यावेळेस बँक लोनचे पर्सेंटेज ठरवते. आणि त्यानंतर एक फायदा आहे कंपनीचा, पण त्यामध्ये फायदा आहे. ज्यावेळेस आपण बॉन्ड्समध्ये इन्व्हेस्टमेंट करतो त्यावेळेस कंपनी आपले रिटर्नसहित परतफेड ज्यावेळेस कर कंपनीची ट्रस्ट वाढली जाते, लोकांचा विश्वास कंपनीवरती वाढलेला असतो. आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाचा मुद्दा आणि शेवटचा मुद्दा आहे, बॉन्ड्समधली गुंतवणूक चांगली की वाईट. त्यामध्ये आपण सुरुवातीला फायदे बघणार आहोत.
तर सुरुवातीचा फायदा आहे कमी जोखीम. ज्यावेळेस तुम्ही बॉन्ड्समध्ये इन्व्हेस्टमेंट करता त्यावेळेस रिटर्न पण कमी असतात आणि जोखीम पण थोड्या प्रमाणात कमी असते. नंतर दुसरा फायदा आहे नियमित उत्पन्न. ज्यावेळेस बॉन्ड्समध्ये गुंतवणूक करतो त्यावेळेस वेळेतच तुम्हाला व्याज भेटलं जातं आणि वेळेतच मुद्दल पण बॅक भेटली जाते. मुद्दा आहे डायव्हर्सिफिकेशन. ज्यावेळेस तुम्ही बऱ्याच वेळा इन्व्हेस्टमेंट वेगवेगळ्या ठिकाणी केली जाते, म्हणजेच इक्विटीमध्ये केली जाते, गोल्डमध्ये केली जाते, बॉन्ड्समध्ये केली जाते, तर त्याचा एक फायदा तुम्हाला होऊ शकतो की डायव्हर्सिफिकेशन म्हणजेच तुमचा पोर्टफोलिओ हा स्टेबल राहू शकतो. त्यामध्ये चौथा फायदा असा आहे की पोर्टफोलिओ तुमचा स्थिर राहतो. ज्यावेळेस तुम्ही बघितलं असेल की मार्केट ज्यावेळेस क्रॅश होतं त्यावेळेस स्टेबल रिटर्न देण्याचा फायदा हा बॉन्ड्सकडून आपल्याला होत असतो. तर आपण दोन हजार वीसला मार्केट बघितलं असेल तर पन्नास टक्के मार्केट क्रॅश झालं होतं, पण त्यावेळेस बॉन्ड्सचा असा फायदा होतो की स्टेबल रिटर्न आपल्याला भेटत असतात. आणि शेवटचा फायदा असा आहे की भांडवल संरक्षण, म्हणजेच असं नाही की बॉन्ड्स बुडणारच नाहीत. जसं की इक्विटीमध्ये आपण इन्व्हेस्ट करतो पण काही दिवसानंतर आपल्यालाच गॅरंटी नाही की पुढं काही होऊ शकतं, तसं त्या प्रमाणात बॉन्ड्सचा जो फायदा आहे तो स्थिरता, थोडीफार स्थिरता आहे. आता आपण तोटे बघूयात. तोट्यांमध्ये पहिलं आहे कमी रिटर्न. इक्विटीच्या तुलनेत जर बघितलं तर आपल्याला इकडे कमी रिटर्न भेटतील. आता इक्विटीमध्ये बघितलं तर पंधरा टक्क्याचे रिटर्न आपल्याला तिकडे भेटतात आणि बॉन्ड्समध्ये बघितलं तर आठ टक्क्यापर्यंत भेटू शकतात. या ठिकाणी एफ डीपेक्षा इथे बेटर्स रिटर्न आहेत. व्याजदर जोखीम म्हणजे काय, तर एफ डीचे रेट ज्यावेळेस वाढलेले असतात त्यावेळेस बॉन्डचे रेट कमी होतात आणि बॉन्ड्सचे रेट वाढलेले असतात त्यावेळेस एफ डीचे कमी होतात. ही गोष्ट लक्षात ठेवणं गरजेचं आहे. यामध्ये खूप मोठे मोठे फरक तुम्हाला दिसणार नाही, एक टक्का दोन टक्क्याचे फरक तुम्हाला या ठिकाणी दिसतील. तर मला आत्ता असं वाटतंय की तुम्हाला बॉन्ड्सबद्दल खूप काही माहिती भेटली असेल आजच्या व्हिडिओमध्ये. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि जेणेकरून तुमच्यापर्यंत लवकर आपला व्हिडिओ पोहोचला जाईल.